जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला आणखी एका इलेक्ट्रिक नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. काही दिवसातच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि प्रत्येकाच्या घरोघरी अशी रोषणाई असणार आहे. तर आपण आज ह्या नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत 12 व्होल्टचं LED तोरण कसं बनवायचं, तेही आपल्या घरच्या घरी, त्याला केबल टाय कशी लावायची किंवा त्याला स्लीव कशी मारायची, त्या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण Rohit Bare या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण जर घरी LED 12 व्होल्टचं तोरण बनवत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जर कमेंट केली तर मला खूप आनंद होतो की माझे सबस्क्रायबर मला चांगले खूप कमेंट छान छान करत आहेत आणि माझ्या ह्या व्हिडिओमुळे काही लोकांच्या मनातील काही शंका असेल ते दूर होतात. आपण तशीच एक मागे LED तोरणाची रिपेअरिंगची video बनवली होती आणि त्याला खूप छान असे व्ह्यूज आलेले आहेत आणि लोकांच्या काही कमेंट छान छान अशा मला मिळाले, त्यामुळे खूप आनंद होतो की नवीन video बनवण्यासाठी. तर आपण Rohit Bare या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, आठवणीने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही नक्की करा. चला तर आपण सुरू करूया व्हिडिओला. आपण आता 12 व्होल्टचं LED तोरण घेतलेलं आहे, आपण ते आता बनवणार आहोत. 25 फुटाचे तोरण बनवणार आहोत. आपण त्याच्यासाठी आता 100 mmची नायलॉनची केबल टाय घेतलेली आहे. तर केबल टाय आपण पहिले त्याला लावून घेऊया. आपण पाहू शकता केबल टाय कशी लावायची आहे ती. अशा प्रकारे आपण केबल टाय लावून घेऊया. हे बघा, ह्या बल्बला इथे एक खाच दिलेली आहे. या खाचीमध्ये आपण त्याला लॉक करायचं आहे केबल टाय अशा प्रकारे, जेणेकरून हा जेव्हा आपण सोडतो तेव्हा बल्बचा लाईट हा खाली पडायला पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याला केबल टाय लावून घ्यायची आहे. केबल टाय मारून घ्यायची सगळं पूर्ण ह्याला. मी तर थोडं फास्ट दाखवतो तुम्हाला, कारण video खूप मोठा होणार आहे, त्यामुळे थोडं फास्टमध्ये घेतो आहे मी. तर गणपती सीझन आले त्यामुळे जरा गडबडच आहे सगळी आणि त्यामध्ये परत मी दुकानचं शिफ्टिंग घेतलेलं आहे, त्यामुळे तर अजून सगळी गडबड आहे, त्यामुळे मला तोरणं करायलाही वेळ मिळालेला नाही आहे. पण माझ्या तोरण रिपेरिंग ह्या व्हिडिओला चांगली प्रतिसाद दिलात तर ह्याही व्हिडिओला नक्कीच प्रतिसाद चांगला मिळेल मला, कारण मी आपल्याला संपूर्ण ज्ञान देणार आहे तोरण कसं बनवायचं किंवा कसं रिपेरिंग करायचं.
आणि video नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगाल की video कसा वाटला ते. अशा प्रकारे आपण सगळे तोरणं केबल टाय मारून घेऊया. आता मी थोडे अर्धेच लावतो, अर्धे केबल टाय मारून घेतो आहे. त्यानंतर अशा प्रकारे सगळे केबल टाय लावून झाले तर केबल टाय एक्स्ट्रा उरतात, तर मग ते आपल्या कैची किंवा स्ट्रिपर असं काहीतरी घेऊन मग ते कट करून टाकायचं, म्हणजे जेणेकरून त्याला फिनिशिंग चांगली येते. मग बल्ब कट करून घेऊया. 1 2 3 3 4 5 6 7 8 9 10 हे आपले 10 बल्ब घेतलेले आहेत. आणि आता नंतर तिथे पुढे कट मारणार आहोत, कट करणार आहोत. आणि हे झाले आपले 10 बल्बचं पूर्ण एक माळ झाली. अशा प्रकारे आपण 25 माळ आपल्याला पाहिजे त्या कलरनुसार आपण करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण 5 कलरमध्ये आता 25 फुटाचे LED तोरण तयार करणार आहोत. 1 2 3 4 5 असे 5 कलर आपण घेतलेले आहेत. आणि आता ते जोडायचे कसे आपण आता ह्या पाहणार आहोत. पण आता एक चांगल्या कंपनीची वायर घेऊया. आपण आता स्लीव घेतलेली आहे, ती गरम करून आधी स्लीव कट करून घेऊया. पण असे तिचे तर आपण पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये की ती आपल्याला ज्या हिशोबाने पाहिजे त्या हिशोबाने आपण ती स्लीव कट करून घेऊया. छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत आपण. आता स्लीव का लावावी, जेणेकरून आपण जेव्हा वायर आपण टाईट करतो तेव्हा तिथून निघू नये, ह्या कारणासाठी आपण स्लीव लावायचं असतं किंवा काही जण टेप लावतात. स्लीव लावलेलं आपण कोणत्याही कंपनीची वायर घेऊ शकता. मी आता KA कंपनीची घेतली आहे, कारण वायर स्टँडर्ड आहे आणि सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर आणि प्रॉपर करंट त्याच्यातून पास होत, त्यामुळे मी KAची वायर घेतलेली आहे. आपण पाहू शकता रेड कलर आणि ब्लॅक कलर घेतलेला आहे. आपण आता त्यामध्ये स्लीव सोडून घेऊया, स्लीव टाकूया. आपण पाहू शकता अशा प्रकारे तिला स्लीव टाकायची आहे. काऊ आणि घरगुती असे बनवले असतील तर लोक त्याकडे आकर्षित होतात आणि आपल्या दुकानात बनवले असल्यामुळे एखाद्या काही प्रॉब्लेम आला, चोक गेला किंवा काय गेलं तर आपण त्यांना जागेवरती रिप्लेस करून देतो. जर एखादा आपण बनवून आणला असेल तर ह्या सगळ्या गोष्टी द्यायला त्यांना भारी पडतं. पण आपण सगळं आता दुकान बनवतो त्यामुळे कस्टमरला द्यायलाही सोपं पडतं. ते फायनली आपलं संपूर्ण स्लीव टाकून झालेलं आहे दोन्ही साईडला रेड आणि ब्लॅक वायरला. आपण हेवी होण्यासाठी आपण यात एक अशी रशी वापरणार आहोत. आपण आता एक एक फुटावरती ते अंतर घेऊन तोरण बनवणार आहोत. पण आता हे 1 फूट अंतर किती होते ते आपण पाहूया आणि त्या हिशोबाने आपण बनवून घेऊया. ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत 1 फूट अंतर होत आहे. आपण अशा प्रकारे थोडा कट लावून पण जे कॉपर आहे त्यातमध्ये आपल्याला प्रॉपर दिसत असेल, कॉपर बाहेर काढायचं आहे. आणि आपण सुरुवातीला जरा गाठ मारून घेऊया जेणेकरून पुढे त्रास होणार नाही. video खूप जरा मोठा होणार आहे, फक्त तुम्ही पूर्णपणे तो video पहा की नक्की आपण काय करतोय ते. अशा प्रकारे आपल्याला दोन वायर मिळालेले आहेत. आपण आता एक तिथली लडी घेणार आहोत. आता एक लडी घेतलेली आहे, ती स्ट्रिपरच्या सहाय्याने तिचे सोलूया, वरचं आवरण आहे ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपण दोन्ही टोकं काढून घेऊया. आता ह्यामध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं वाटत असेल, ही एक वायर रेड कलर आहे वरती आणि पूर्ण ही व्हाईट आहे, तर ही आपली राहणार आहे फेज वायर आणि ही राहणार आहे न्यूट्रल वायर. मार्किंग केलेली आहे, आपण पाहू शकता प्रत्येक वायरवरती मार्किंग केलेली आहे. तर आपण आता प्लस वायर आहे ती रेडला घेणार आहोत. तर व्यवस्थित जेणेकरून निघणार नाही असं व्यवस्थित टाईट करून घेऊया. जरा आपल्या दुकानाजवळ रोड टच असल्यामुळे थोडा गाड्यांचा आवाज जास्त येत असेल, माझा आवाज थोडा कमी येत असेल आपल्याला, कारण दुकानची सगळी शिफ्टिंग चालू आहे, सगळ्या गडबड आहे, त्यामुळे मला वेळ पण नाही मिळत आहे video करायला. अशा प्रकारे आपण दोन्ही वायर त्याला जोडून घेऊया. त्यानंतर आपण एक स्लीव त्याला टाकूया. अशा प्रकारे त्याला व्यवस्थित फ्लेम करून घेऊया, जाळून घेऊया, म्हणजे जेणेकरून स्लीव व्यवस्थित बसते. आपण पाहू शकता कशा प्रकारे स्लीव टाईट व्यवस्थित झालेली आहे. थोडं कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित ब्लर असल्यामुळे थोडं दिसत नसेल आपल्याला. अशा प्रकारे सगळं अशा प्रकारे स्लीवने जाळून घेऊया. अशा प्रकारे सगळं जाळून झाल्यानंतर दोन वायर व्यवस्थित परफेक्ट झालेले आहे. इथं आपण ही वायर फोल्ड करायची आहे आणि आपण पाहू शकता कशा प्रकारे मी फोल्ड केलेली आहे. आणि त्याला एक केबल टाय मारायची, जेणेकरून वायर, दोरी आणि लडी आपली तोरण हे सगळं व्यवस्थित एकत्र बसेल असं. अशा प्रकारे आपलं एक लडी लावून झालेली आहे. अशा प्रकारे कट करायचं, स्लीव ओढायची आणि पुढचं तोरण टाकायचं. अशा प्रकारे सगळ्या आपण तोरणं लावून घेऊ, कारण मी सगळे तोरण तुम्हाला लावून दाखवायला खूप वेळ जाईल, पण त्यामुळे मी थोडं एक दोन लावून तुम्हाला कसं तोरण तयार होतं ते दाखवणार आहे. ह्यानंतर आपण ग्रीन कलर घेऊया. तर ते केबल टाय मारले असल्यामुळे आपण सगळे ते एकत्र होतं. अशा प्रकारे थोडा केबल टाय मारायला, स्लीव लावायला बराच वेळ जातो, फक्त तेव्हा आपल्याला वेळ काढावा लागतो यासाठी. पण झालं की खूप छान वाटतं तोरण. आणि या फ्रोस्टेड LEDला, SMD LEDला कॉपर वायर आहे, त्यामुळे ती एकदम छान, एकदम मजबूत बसते. त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात, एक साधा LED bulb येतो आणि हा SMD LED bulb येतो. जर घेणार असाल तर तुम्ही SMD LED घ्या, कारण त्याला ब्राईटनेस जास्त असतो. अशा प्रकारे दुसरं लावून झालेलं आहे. त्याला स्लीव चढवायची आहे, त्याला फ्लेम करायचा. आपल्याकडे लायटर किंवा हीटर वगैरे असतो, त्याने आपण ते स्लीव गरम करू शकता. तर माझ्याकडे हीटर नाही, त्यामुळे मी इथून लायटर आणलेला आहे. लायटरवरती छान होतं, काही विषयच नाही त्याला. आणि हीटर असेल तर उत्तमच, पण थोडा हात फिरवत की थोडा मजबूत बसतं, थोडं गरम असतं पण ते जरा व्यवस्थित बसतं. टाय लावत, केबल टाय लावत सगळं पूर्ण करायचं आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी करतोय. अशा प्रकारे आपलं तोरण बनवून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण तोरण बनवून झालेलं आहे. पण ते सगळे आता सगळे व्यवस्थित प्रॉपर केबल टाय मारलेले आहेत आणि पूर्ण सोडलेले आहे खालपर्यंत असे. आणि खालतून आता आलेले वायरचे काही तुकडे असतात की जेणेकरून आपण पुढे जोडणार असेल तर ते उपयोगी येतात, पण आपण ते कट करून टाकायचे जेणेकरून सगळं व्यवस्थित दिसेल. जर एखाद्या वेळेस खाली वायर जर जॉईंट असेल तर आपला LED पेटत नाही. फक्त तेही काळजी घ्यावं लागतं की दोन वायर एकमेकाला जॉईंट नसाव्यात, कारण आपण त्याच्या वरती मारलेले असतात दोरीला आणि वायरला, त्याही कट करून टाकूया सगळ्या. जर तुम्ही घरी लावणार असाल तरी तो व्यवस्थित फिनिशिंग असेल तर ते आपल्यालाही आनंद होतो की केलेल्या कामाचा मोबदला मिळतो.
अशा प्रकारे सगळे आपण केबल टाय कट करून घ्या. वरती काय जास्त नसतात, फक्त 25च असतात आणि प्रत्येक तोरणाला 50 असतात माळीला. पण 25 फुटाचा करणार असाल तर एक एक फुटावरती जागा सोडून आपण ते करू शकता. काही जण 2 फुटावरती करतात, काही जण 1.5 फुटावरती करतात. प्रत्येकाच्या हिशोबाने ते करत असतात. मंडपवाले तर 2-2 2.5 फुटावरती करतात. आपण आपल्या घरी लावणार असेल तर गणपतीसाठी वगैरे तर आपण 1 फुटावर केलात तर ते छान वाटेल जरा. अशा प्रकारे आपलं तोरण बनवून झालेलं आहे. मग त्याला आता सप्लाय देऊया. आपण 2 वायर आहेत या, एक रेड आणि ब्लॅक. आपलं तोरण हे 12 व्होल्ट असल्यामुळे त्याला आपल्याला पॉवर सप्लाय लावायला लागतो. जर सप्लाय तोरणं खूप असतील तर त्याला मोठा पॉवर सप्लाय लावायला लागतो. आपण पाहू शकता 12 व्होल्ट 400 वॅटचा आहे. अशा प्रकारे आपण त्याला लावू शकतो किंवा त्यानंतर 12 व्होल्ट 10 एम्पियर आपण लावू शकतो, 12 व्होल्ट 5 एम्पियर लावू शकतो आणि 12 व्होल्ट 3 एम्पियर लावू शकतो. हे लावून बघूया आपण कसं तोरण पेटतंय ते. आपण याला आता सप्लाय कसा दिले पाहू शकता आपण. रेड वायर प्लसला दिले, ब्लॅक वायर मायनसला दिले आणि आपल्याला बोर्डातून आलेला सप्लाय हा एल आणि एनला द्यायचा आहे. AC output, DC output. तसंच छोटा चोक घेतला तर त्याला 2 रेड वायर आहेत, एक रेड एक ब्लॅक आहे. तर आपण रेड वायर आलेल्या आहेत त्या डायरेक्ट आपल्या सप्लाय घ्यायचा आहे बोर्डातून आणि गेलेला सप्लाय हा रेड आणि ब्लॅक म्हणजे आपला प्लस मायनस ह्याला जाणार आहे. हे फक्त लक्षात ठेवा. फक्त जर वायर उलटी जोडली तर तुमचं तोरण जळू शकतं किंवा प्लसच्या जागेवर मायनस जोडला आणि मायनसच्या जागेवर प्लस जोडला तर तोरण आपलं पेटणार नाही. जर फक्त सप्लाय उलटा पडला तर तोरण जळण्याची शक्यता जास्त असते. तर फक्त आपण ती फक्त काळजी घ्यावी. आपण आता तोरण पेटवून बघूया कसा पेटतोय तो. आपण पाहू शकता किती सुंदर असं तोरण पेटलेलं आहे. पाहू शकता की किती सुंदर असं तोरण पेटलेलं आहे. आपण घरच्या घरी आपण अशी तोरणं बनवू शकता. हा एक असा video बनवायचा छोटासा प्रयत्न आहे की आपण घरच्या घरी चांगल्या वस्तू कशा बनवू शकतो. तर आपण पाहू शकता कशा प्रकारे आपण बनवलेलं आहे. आपण सिंगल कलर किंवा मिक्स कलरमध्ये पण बनवू शकतो या तोरणं.